मृणालिनी चितळे यांच्या घर नावाचं बेट या कथासंग्रहातली ही कथा आहे. कथेचं नाव आहे जिवातला जीव, भाग दुसरा. अभिवाचक वसुंधरा पर्वते. रेणूच्या सोळाव्या वाढदिवसाला राजननी कौतुकाने स्कूटी घेतली, पण त्याच वेळी तिने हेल्मेट वापरावं म्हणून सक्ती केली. मग काय, तिचा थळथळाट. माझ्या कोणीच मैत्रिणी वापरत नाहीत, मग मीच का वापरायचं, असा तिचा युक्तिवाद. पण राजन मात्र याबाबत तडजोड करायला तयार नव्हता. यामागे त्याचं बापाचं काळीज होतं, तर तिच्या दृष्टीने ते एक फॅड होतं. तिने खरा बॉम्बगोळा टाकला तो सुजितशी लग्न करण्याचं सांगितलं तेव्हा. तिच्या निर्णयाने शिल्पाही हबकली. वय वर्ष सतरा हे काय लग्न ठरवायचं वय आहे का? इतक्या लवकर लग्न ठरवणं कसं चुकीचं आहे, धोक्याचं आहे, याचा भडीमार राजननी सुरू केला. पण रेणुका काहीही ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. आपण जणू काही बंड केल्याच्या मस्तीत होती आणि राजन हे बंड पार मोडून काढायच्या तयारीत. शिल्पाला दोघांचाही हट्टी आग्रही स्वभाव माहीत होता. जास्त विरोध करणं फार महागात पडण्याची शक्यता होती. पण आपण आपल्या टिटूला समजावून सांगू शकू, अविचारापासून परावृत्त करू शकू अशी त्याला खात्री होती. माझी माया काही वेडी नाही असं तो शिल्पाला बजावत होता. पण हे वय वेडं असतं हे समजून घ्यायला काही तयार नव्हता. कसं कोण जाणे, पण राजनचं समजावणं रेणुका शांतपणे ऐकून घ्यायला लागली. तिच्या बाबाला प्रत्युत्तर देईनाशी झाली. राजनला तर जग जिंकल्याचा आनंद होत होता आणि पुन्हा पुन्हा ते तो शिल्पापाशी बोलून दाखवत होता. आणि आणि एक दिवस अचानक अचानक रेणुका लग्न करून आली. कुणालाही न सांगता सवरता. जेमतेम अठरावं वर्ष ओलांडलं होतं तिने तेव्हा. फार मोठा घाव होता दोघांवर. रेणुकाचं मोठं होणंच राजन जिथे स्वीकारू शकत नव्हता तिथे तिचं असं तडकाफडकी घर सोडणं फार अवघड होतं त्याला. पहिला धक्का ओसरल्यावर शिल्पाला जाणवलं की रेणुकाला विरोध करताना सुजित जावई म्हणून कसा आहे याचा फारसा विचार त्यांनी केलाच नव्हता. त्यांचा विरोध होता तो तिने इतका मोठा निर्णय अशा अजाण वयात घ्यायला. अर्थात तिचं अजाणपण हे त्यांनी ठरवलं होतं, तेच मुळी तिला मान्य नव्हतं. सुजित चांगला शिकला सवरलेला मुलगा होता. त्याची आर्थिक परिस्थिती आणि दिसणं रेणूच्या तुलनेत कमी होतं, पण शेवटी ती तिची निवड होती. त्याचं शिक्षण हीच जमेची बाजू असं समजून रेणूनी निदान कुणा येरा गबाळ्याशी तरी लग्न केलं नाहीये म्हणून शिल्पा स्वतःची समजूत काढत होती. पण राजनची समजूत घालणं तिला आवाक्या बाहेरचं वाटायला लागलं. त्याच्या विश्वासावर आणि प्रेमावर फार मोठा आघात केला होता रेणूनी.
रेणुकाने लग्न केलं आणि सुजितने नोकरी बदलली. त्याच्याबरोबर ती दिल्लीला निघून गेली. सहा महिन्यात कंपनीने सुजितला मध्य आशियात पाठवलं. रेणूही त्याच्याबरोबर गेली. खरं तर रेणूनी वर्ष सहा महिने इथेच राहून पदवी पदरात पाडून घ्यावी म्हणून शिल्पाने तिला अनेकदा फोन करून सुचवून पाहिलं, पण तिला काही पटलं नाही. शिक्षण पूर्ण करणं पटलं नाही का त्यासाठी परत आईबाबांच्या घरी परतणं पटलं नाही, ते शिल्पाला काही नीटसं उलगडलं नाही. पण तिचं परस्पर दिल्लीहून निघून जाणं दोघांच्याही मनावर अजून एक ओरखडा उठवून गेलं. राजांनी स्वतःला दिवस रात्र कामात बुडवून घेतलं. शिल्पालाही नोकरी होती म्हणून दिवसातले आठ तास सरत होते. पण दोघांमधलं संवादाचं एक माध्यम आता हरवूनच गेलं होतं. रेणूवरून लोभावून बोलणं, तर कधी तिच्या हट्टीपणापायी एकमेकांशी वाद घालणं, कधी तिच्या लाघवी बोलण्यात विरघळून जाणं, सारं काही तिच्या अशा तऱ्हेच्या जाण्याने संपून गेलं. राजांना ते ते अगदी कठोरपणे संपवलं, निदान संपवल्यासारखं दाखवलं तरी. कधीतरी त्याच्या मनाची तटबंदी हलल्यासारखी वाटायची, पण फार क्वचित. तिला आठवलं, तिची मैत्रीण त्यांच्याकडे राहायला आली होती आणि तिने तिला गेस्ट रूम ऐवजी रेणूची खोली दिली होती. ती गेल्यावर राजन म्हणाला होता, रेणूच्या खोलीत दुसरं कोणी वावरलेलं बरं नाही वाटत ग. बस एवढंच बोलला होता तो. पण एवढ्यावरून रेणू परत आपल्या घरी हक्काने येऊन राहील असं आतून त्याला वाटत असणार अशी तिने स्वतःची समजूत घातली होती. रेणूची पत्र यायची, फोन यायचे, राजन फोनवर बोलायचा, तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा पाठवायचा, पण पण त्यात औपचारिकपणा असायचा. आपल्या टिटूलवर प्रेमाची उधळण करणारा राजन त्यात नसायचा. दोन महिन्यापूर्वी अचानक सुजितचा फोन आला. रेणुकाला दिवस गेल्याची आणि तिला बाळंतपणासाठी भारतात त्यांच्या घरी येण्याची इच्छा असल्याचं सांगितलं. शिल्पाला मनापासून आनंद झाला. पण फोन सुजितने का केला असावा? कदाचित तिचं येणं दोघांना आवडेल का याची रेणूला खात्री नसावी कदाचित. फोन आला तेव्हा राजन बाहेरगावी गेला होता. पण तो येईपर्यंत शिल्पा काही थांबली नाही किंवा फोन करून त्याला विचारायची तसदीही तिने घेतली नाही. तो नाही म्हणायची तशी शक्यता कमीच होती, पण रेणूच्या येण्यात तिला कोणतीही अनिश्चितता येऊ द्यायची नव्हती. घर तिचंही तर होतं. तिने रेणूला आग्रहाने बोलावून घेतलं. राजननी आल्यावर तिला कर्तव्यबुद्धीने फोन केला याचीच शिल्पाला अपूर्वाई वाटली. रेणू आली तेव्हा राजन नव्हता. शिल्पाच्या गळ्यात पडून तिने मनसोक्त रडून घेतलं. गेल्या साडेतीन वर्षात ती खूप बदलल्याचं शिल्पाला जाणवलं. कदाचित तिकडे जाऊन प्रत्येक गोष्ट हाताने करायला लागल्यामुळे असेल, संसाराची सगळी जबाबदारी फार लहान वयात पडल्यामुळे असेल, पण खूप समंजस, शांत आणि एकदम मोठी झालेली रेणू पाहून शिल्पाला मनातून खूप बरं वाटत होतं.
राजनच्या अनुपस्थितीत तिच्याशी बोलताना मधल्या काळात पडलेलं अंतर ओलांडता आलं होतं, सगळं नाही तरी बऱ्यापैकी. राजनला येऊन आता आठ दहा दिवस झाले. रेणुका आणि तो एकमेकांशी हसून खेळून बोलत होते. तिला आवडणाऱ्या गोष्टी तो आपणहून करीत होता. तिच्या आवडीच्या ओल्या खारका सुकेळी बाजारातून शोधून शोधून आणत होता. ते पाहून तिच्याही डोळ्यात समजले पण होतं, पण तरीही दोघांच्यात उभी असलेली अदृश्य भिंत कशी पार करायची हे मात्र तिला कळत नव्हतं. आई बाबांची आठवण आल्याखेरीज आपला एकही दिवस कसा उलटला नाही हे रेणूला आईला सांगणं जमलं होतं, पण बाबाला काही नाही. शिल्पालाही त्यांच्यामध्ये मध्यस्थी करावीशी वाटत नव्हती. हे सगळं रेणूनी आपणहून राजनला सांगितलं तरच मधल्या वर्षातलं अंतर ओलांडता येणार होतं, नाहीतर त्यांच्या संसार संगीतात काही काळासाठी का होईना उमटलेले बेसूर अवघ्या मैफलीची रंगत हरवून टाकणारे ठरणार होते. या जाणीवेने शिल्पा कासावीस होत होती, पण तिला दोघांचा मानी स्वभाव माहीत होता आणि तिथे समजावण्याला काही वाव नव्हता. दिवस संथ गतीने पुढे सरकत होते. रेणुकाचे दिवस भरत आले. तिची अवघडलेली अवस्था उठण्या बसण्यातून जाणवत होती. कसा कोण जाणे, पण त्या दिवशी संध्याकाळी सात साडेसातलाच तिचा डोळा लागला होता. दिवाणखान्यातल्या दिवाणावर ती शांतपणे पहुडली होती. अशा अवेळी कशीही झोपलीये, ताबीब तर नाही ना आला? राजननी घरात पाऊल टाकता टाकता विचारलं. तसं काही वाटत नाही हो, पण गेले दोन दिवस पार गळून गेले पोर, रेणुकाच्या कपाळावर आलेले केस मागे सरत शिल्पा म्हणाली. राजन कपडे बदलून बाहेर येऊन बसला, पण नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे त्यांनी दूरदर्शन सुरू नाही केलं. कोणत्याही कारणाने रेणुकाची झोप मोड व्हायला त्याला नको होती. त्यांनी वर्तमानपत्र उचललं, पण त्यात काही रस वाटेना. तो एकटक रेणूकडे पाहत राहिला. लहान होती तेव्हा दिवसभर हुंदडून अशी तिन्ही सांजेला झोपून राहायची रेणू. न जेवताच. शिल्पाने कितीही उठवायचा प्रयत्न केला तरी अजिबात दाद द्यायची नाही. पण आपण कामावरून आलो आणि एकच हाक मारली की गळ्यात येऊन पडायची. मग तिला मांडीवर बसवून तो कसं बसं भरवायचा. पेंगत पेंगत ती जेमतेम भात संपवायची आणि दुसऱ्याच क्षणी झोपून जायची. तशीच त्याच्या कुशीत दिवसभर दंगा करणारी, वाऱ्याशी भांडणारी, घडी घडी रुसणारी त्याची टिटूल झोपेत कशी निरागस दिसायची. तिच्या याही रुपड्याकडे तो अनिमिष नेत्रांनी पाहत राहायचा. आताही तिच्या चेहऱ्यावर तोच निरागसपणा होता, तीच कोवळीक होती. तसं फार काही बदललं नव्हतंच तर.
तिचा शांत तृप्त भाव निरखत असताना अचानक तिच्या चेहऱ्यावरची रेष बदलल्यासारखी वाटली. मिटल्या डोळ्यातून एक वेदना डोकावली. चेहऱ्यावर आठीव उमटली आणि बाबा असा जीव घेणा चित्कार तिच्या ओठातून बाहेर आला. शिल्पा आणि राजन धावत तिच्यापाशी गेले. तिचा चेहरा घामाने डवरला होता. नजरेत बावरलेपणा होता. काय झालं रेणू, स्वप्न पडलं का? का घाबरलीस एवढी? डॉक्टरांना बोलवूया का? तिचा हात हातात घेत राजननी प्रश्नांची फैर सोडली. आई, मला कसं तरीच होतंय ग आई, ती संकोचाने विव्हळली. शिल्पाच्या अनुभवी नजरेने सारं काही टिपलं. तिने राजनला गाडी बाहेर काढायला सांगितली आणि कपडे बदलून रेणू गाडीत येऊन बसली. रेणुकाला डॉक्टरांच्या स्वाधीन करून राजन आणि शिल्पा बाहेर बाकावर येऊन बसले. वेळ गजगतीने पुढे सरकत होता. राजननी उठून फेऱ्या मारायला सुरुवात केली. फेऱ्या घालता घालता मध्येच थांबून तो शिल्पाजवळ आला आणि अधीरतेने म्हणाला, शिल्पा, तुझ्या लक्षात आलं का? रेणूला कळा सुरू झाल्या आणि तिने पहिल्यांदा मला हाक मारली आहे. झोपेत सुद्धा ती बाबा म्हणून ओरडली. ऐकलंस ना तू? हो ना, नक्की? तिला गरागरा हलवत राजन विचारत होता. शिल्पाने हसून मान हलवली आणि राजनचा चेहरा फुलून आला समाधानाने, अभिमानाने. मग दोघं जण खूप वेळ बोलत राहिली. खरं तर राजन बोलत होता आणि शिल्पा ऐकत होती. त्यांच्या टिटूलच्या जन्मापासूनच्या आठवणी, सगळं काही आत्ताच घडल्यासारखं वाटत होतं. किती वेळ गेला कोणास ठाऊक. डॉक्टर बाहेर आले. अभिनंदन आजी आजोबा, तुमची नात वाट पाहते केव्हाची. दोघंही आत धावले. पांढऱ्या शुभ्र दुपट्यात तो एवढासा जीव पहुडला होता. राजननी रेणुकाच्या डोक्यावर थोपटलं आणि सराईतासारखं बाळाला उचललं. कुणासारखी दिसले ही? <laughs> थकलेल्या आवाजात रेणुकाने विचारलं. लगेच कसं कळणार ग? बाळाला निरखत शिल्पा म्हणाली. पण हनुवटीवरची खळी ना थेट तुमच्या दोघांसारखी आहे, तुझ्या आणि तुझ्या बाबांसारखी, हट्टीपणा साठवून ठेवणारी. <laughs> रेणुकाने आणि राजननी एकमेकांकडे पाहिलं. राजांच्या डोळ्यात पाणी तरळत होतं. रेणुकाच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. शिल्पानेही आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आणि त्या पाण्यात त्या पाण्यात गेल्या काही वर्षातल्या भिंती वाहून जात होत्या. शिल्पाच्या पाणावल्या डोळ्यांना माझघरातला तो झोपाळा दिसायला लागला. झोपाळ्यावरचे तिचे बाबा. राजनच्या मांडीवर बाळ शांत झोपलं होतं. दुसऱ्या हाताने तो रेणूला थोपटत होता. समाप्त.